नमस्कार शेतकरी मंडळी, शेतकरी महाराष्ट्राच्या या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण आपल्या दादा लाड पद्धतीने लागवड केलेल्या कपाशीमध्ये दुसरी फवारणी व्यवस्थापन करत आहोत. बऱ्याच शेतकऱ्याच्या आतापर्यंत तीन ते चार फवारण्या व्यव झालेल्या आहे, पण शेतकरी मंडळी कीटकांचा प्रादुर्भाव ओळखून आपण आज आपल्या कपाशीवरील दुसरी फवारणी व्यवस्थापन करत आहोत. तर शेतकरी मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पहिल्या फवारणी व्यवस्थापनामध्ये आपण उलाला प्लस एकोणावीस एकोणावीस हे फवारणी व्यवस्थापन केलं होतं. त्यानंतर आज आपण कोणतं फवारणी व्यवस्थापन करतोय ते आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. शेतकरी मंडळी, आपण या फवारणी व्यवस्थापन व्यवस्थापनामध्ये पाच प्रकारचे औषध वापरत आहोत. आता बऱ्याच शेतकऱ्यांची भावना असते की जास्त प्रकारचे औषध वापरल्यावर रिझल्ट येत नाही, पण शेतकरी मंडळी, औषध जर आपलं फाटत नसेल तर नक्कीच आपल्याला उत्तम पद्धतीचे रिझल्ट मिळणार आहे. प्रतिपंपाच्या औषधाचं जे प्रमाण आहे ते तुम्ही एका बकेटमध्ये चार पाच लिटर पाणी घेऊन त्यात टाकून पूर्ण चांगल्या पद्धतीने मिक्स करून घेणं गरजेचं असतं. शेतकरी मंडळी, आपली ही दादा लाड पद्धतीची कपाशी आहे. तुम्ही बघू शकता गळफांदी कट केलेली कपाशी आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता दुसरं फवारणी व्यवस्थापन करताना आपण यामध्ये एक कीटकनाशक जे की यमराज म्हणून येतं ते कीटकनाशक आपण या फवारणी व्यवस्थापनामध्ये वापरत आहोत, ज्यामध्ये की टोलफेन पायराइड पंधरा टक्के ईसी फॉर्म फॉर्म्युलेशन मध्ये आहे. शेतकरी मंडळी, आता बायो तीनशे तीन फवाराचं नियोजन होतं, पण या फवारणी व्यवस्थापनामध्ये जास्त आपल्या कपाशीवर रोग नसल्यामुळे आपण थोडं स्वस्तातलं हे यमराज घेतलेलं आहे. त्यासोबतच शेतकरी मंडळी, आपण शॉटगन जे की इमामेक्टिन बेन्झोएट एक पॉईंट नऊ टक्के ईसी फॉर्म्युलेशन मध्ये आहे ते आपण या फवारणीमध्ये अळीनाशक म्हणून वापरत आहोत. त्यासोबतच आपण एक बारा एकसष्ट झिरो हे विद्राव्य खत आपल्या कपाशीच्या फवारणीमध्ये वापरत आहोत. आपण पहिल्या आणि दुसऱ्या फवारणीमध्ये विद्राव्य खताचा वापर आपल्या दादा लाड पद्धतीमध्ये करत असतो. आपण टॉनिकचा वापर यात करणं बंद केलेला आहे. शेतकरी मंडळी, साप हे एक बुरशीनाशक आपण यामध्ये परती पंपासाठी तीस ग्रॅम वापरत आहोत. आता महत्वाची शेतकरी मंडळी, या फवारणीमध्ये आपण एक बोरॉन वीस टक्के चिलेटेड बोरॉन जे आहे ते देखील आपण वापरत आहोत. तर ते का, तर बोरॉन उत्तम पद्धतीने आपल्याला पाते धारणा करण्यास मदत करत असतं. त्यामुळे आपण टॉनिकच्या ऐवजी बारा एकसष्ट झिरो व बोरॉन हे या फवारणीमध्ये वापरत आहोत.
तर शेतकरी मंडळी, यमराज जे की आपण तीस एम एल प्रतिपंप वापरत आहोत, शॉटगन आपण तीस एम एल प्रतिपंप वापरत आहोत, बारा एकसष्ट झिरो आपण फक्त साठ ग्रॅम वापरत आहोत, साप तीस ग्रॅम आणि बोरान आपण तीस ग्रॅम प्रतिपंप वापरत आहोत.
तर शेतकरी मंडळी, तुम्ही बघितलं आपण काय काय या फवारणीमध्ये वापरलेलं आहे. शेतकरी मंडळी, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक लाईक करा. चॅनलला आणखी जर आपण सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या शेतकरी महाराष्ट्राचा या चॅनलला आपण नक्कीच सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.